नमस्कार माहिती रिने स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये आपण डायरेक्ट ब्लाऊजवरती कटोरी ब्लाऊजचं कटिंग करणार आहोत म्हणजे ते कटिंग कर कसं करायचं ते तुम्हाला एकदम व्यवस्थित असं मी दाखवणार आहे त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि काय प्रश्न असतील तर नक्की विचारा काय होतं आपल्याला डायरेक्ट कपड्यावरती कटिंग कसं करायचं आणि डायरेक्ट कटोरी वाढवून दाखवणार आहे मी तुम्हाला त्यामुळं तुम्हाला ब्लाऊज कमी जर असेल तर छोटी कटोरी काढून आपण मोठी कटोरी काढताना आपल्याला ब्लाऊजचा कपडा कमी पडतो मग त्यावेळेस काय करायचं ब्लाऊजचा कपडा कमी पडतो म्हणून आपण जिथे डायरेक्ट कटोरी वाढवणार आहोत तर ती कशी वाढवायची खूप सोपी पद्धत आहे एकदा जर व्हिडिओ बघितला तर तुमच्या परफेक्ट लक्षात राहील दुसरा व्हिडिओ बघण्याची गरजही पडणार नाही त्यासाठी काय करावं लागेल तर आपल्याला व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा व्हिडिओ पूर्ण बघून व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सगळ्यांनाच हा सोपी पद्धती माहिती व्हायला पाहिजे चला बघा इथं मी अगोदर पाठीमागचा भाग कट करून घेते आणि मग समोरच्या भागाची कटिंग करणार आहे तर आता हा आपला ब्लाऊज जो आहे तो चौतीस साईजचा ब्लाऊज आहे ही जी आहे ती ब्लाऊजची माप आहेत मी बाई कटिंग करून घेतलेली होती त्याच्यावरती आपण हे माप टाकलेलं आहे म्हणजे लिहून घेतलेलं आहे तर परफेक्ट अशी बाई कटिंगचेही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे तुम्ही बघू शकता तर उंची आपली तयार चौदा आहे त्यामध्ये एक इंच मिक्स केलं पंधरा इंच झालेले आहे चा चौथी साईजचा ब्लाऊज आहे म्हणून छातीचा चौथा भाग येतो साडेआठ इंच त्यामध्ये आपण दीड इंच मार्जिन मिक्स करतो बरोबर दहा इंच हो झालेला आहे गळारुंदी अडीच इंच घ्यायचे आहे शोल्डर तीन आहे मुंडा सहा बाईची उंची आहे पाच आहे अधिक दीड बरोबर आता दीड नाही आहे हे अर्धा आहे आपण अस्तरच्या ब्लाऊजसाठी कटिंग आहे हे आपलं अस्तर आहे म्हणून बाईची उंची आपली तयार पाच आहे त्यामध्ये अर्धा इंच मिक्स केलेलं आहे शिलाई मार्जिन आणि आपली तयार भाई आपण इथं माप टाकणार आहोत साडेपाच इंचाचं दंडगेर सहा आहे त्यामध्ये दीड इंच शिलाई मार्जिन मिक्स केला साडेसात इंच आपलं तयार झालेलं आहे अशा प्रकारचं हे माप आहे ह्या पद्धतीचं आपण कटिंग करणार आहोत अभ्यास तर आहे आणि हा ब्लाऊज आहे तर ह्यावेळेस व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कटिंग करून दाखवणार आहे आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ब्लाऊज शिलाई कसा करायचा एकदम फिनिशिंगसहित परफेक्ट तेही दाखवणार आहे तर अगोदर हा व्हिडिओ अपलोड होईल त्याच्यानंतर तो व्हिडिओ अपलोड होईल त्याला तर आपण मिळणार घेऊ तर व्हिडिओला सुरुवात करूया आता जी मापे टाकलेली आहेत आपण त्याचप्रमाणे माप टाकायचं आहे इथं तर सर्व इथ सर्वात अगोदर ब्लाऊज आहे मी डबल फोल्ड करून घेतलेला आहे व्यवस्थित असा ब्लाऊज तयार करून घ्यायचा आहे बरोबर करून घ्यायचं आहे कमी जास्त असेल तर व्यवस्थित असं करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला मापे टाकायचे आहेत तर बघा इकडच्याही साईडने व्यवस्थित करायचं आहे डायरेक्ट आपण आता अगोदर पाठीमागचं माप काढू त्याच्यानंतर सपोरचं त्याच्यानंतर भाईचं कटिंग करायचं आहे आपल्याला तर बघा ते कसं करायचं सर्वात अगोदर उंची टाकायची आहे आपली तयार उंची चौदा एक इंच शिलाई मार्जिन म्हणजे पंधरा इंच आपण इथं मार्किंग करायचं आहे पंधरा इंचावरती आपण इथं मार्किंग केलेलं आहे पंधरा इंचावरती मार्किंग केलेलं आहे तर आता आपल्याला काय करायचं आहे तर गळारुंदी घ्यायची आहे गळारुंदी किती आहे आपली अडीच इंच गळारुंदी आहे आणि शोल्डर किती आहे आपलं तीन इंच शोल्डर आहे तर आपल्या इथं आता आपण जिथं गळंगी घेतलेली आहे तिथं आपण पाठीमागच्या ब्लाऊजची उंची टाकायची आहे तुमच्या जेवढी असेल तेवढी तुम्ही टाकायची आहे तर मी इथं तयार आपली एवढा तयार जी उंची आहे ती साडेआठ आहे आपण मार्जिन अर्धा इंच घेऊया म्हणजे साडेनऊ इंच झालेलं आहे हे आपण असं सरळमध्ये मार्क करून घ्यायचं आहे आणि ब्लाऊजला तुम्हाला इथं जसा हवा तसा तुम्ही आकार देऊ शकता मी इथं चौकनेच ठेवलेला आहे तर तुम्हाला जसा हवा तसा तुम्ही इथं आकार देऊया तर आपण असा आकार ठेवला ना नंतर आपण कुठलीही डिझाईन आपण सहज काढू शकतो गोल आकार द्यायच्याऐवजी चौकोन इथं देऊन घ्यायचा आणि तुम्हाला जसं डिझाईन हवं तसं काढू शकता किंवा गोली काढू शकता चौकोनी काढू शकता आता इथं तीन इंच शोल्डर आहे आपलं तर इथंही आपण तीन इंच आहे का बघून मार्क करायचा आहे मुंडा घेत आलो आता चौतीस साईजचा ब्लाऊज आहे तर सहा इंच आपला ब्लाऊजचा मुंडा आहे सहा इंच मुंडा आहे सहा इंचाला इथं मार्किंग करायचं आहे आपल्याला आणि इथंही आपण तीन इंच आहे का बघूनच मार्किंग करायचं आहे आणि हे मुंड्याचीही लाईन आपण मार्किंग करून घ्यायची आहे तर आता मुंडा झालेला आहे आता आपला छातीचा चौथा भाग काय काय छातीचा चौथा भाग आपला साडेआठ इंच आहे आणि आपलं दीड इंच मार्जिन आहे तर हे आपलं आता आपला हा फक्त पाठीमागचा भाग आहे त्यामुळं आपण फक्त दीड इंचाला मुंड्याला आकार देऊन घ्यायचा आहे कारण समोरचा भाग आपण सेपरेट काढणार आहोत त्यामुळं इथं आपण दीड इंचाच मुंडा मार्किंग करून आकार देऊन घ्यायचा आहे दीड इंचाच्या मुंड्याला आकार देऊन अशा पद्धतीने इथं मुंड्याला आकार दिलेला आहे तर बघा आता आपण इकडच्या हे साईडला इथं बरोबर पंधरा इंचावरती मार्किंग करायचं आहे डबल माप का टाकायचं तर आपलं माप जे आहे ते व्यवस्थित यावं म्हणून आपण डबल माप टाकून घ्यायचं आहे आणि हे जे आहे ते आपण असं मार्किंग करायचं आहे खालच्या बाजूने आणि इथं आपण कमरेचं माप नाही टाकलं तरी इथं आपण फक्त छातीचा चौथा भाग आणि शिलाई मार्जिन हे शिलाई मार्जिन आहे हा छातीचा चौथा भाग आहे एवढं जरी माप टाकलं तरी आपला ब्लाऊज जो आहे तो परफेक्ट देतो अशा पद्धतीने आपलं हे पाठी मागच्या भागाचं कटिंग झालेलं आहे आता टक्स किती इंचाचा घ्यायचा टस घेताना तुम्ही कुठल्या साईडने चार इंचावरती सा टक्स घ्यायचा आहे चाळीसच्या पुढच्या ब्लाउजसाठी साडेचार इंचावरती सा घ्या चाळीसच्या आपल्या ब्लाऊजसाठी चार इंचाचा टक्स घ्या आणि टक्साची उंची जी आहे ही गळ्याच्या पेक्षा कमी घ्यायची म्हणजे नॉर्मली आपण चार साडेचार इंचाचं घ्यायचं आहे तर इथं आपण चार इंचाचा टक्स घालायचा आहे पाठीमागचा आणि पाठीमागचा टक्स नेहमी एक इंचाचा घ्यायचा म्हणजे इकडल्या साईडला अर्धा आणि इकडच्या साईडला अर्धा आणि असं क्रॉसमध्ये घ्यायचं आहे वरही एकदम पाव इंच आलं पाहिजे आणि खालच्या साईडला अशा पद्धतीने क्रॉसमध्ये मार्किंग करायचं आहे तर हे आपलं पाठीमागच्या भागाचं कटिंग आहे हे आपण कट करून घेऊयात आणि हा गळा मी कट करणार नाही अस्तरचा ना ब्लाऊज आहे आपण अस्तरवरती डिझाईन जशी काढायची आहे त्याप्रमाणे त्याच्यानंतर आपल्याला हे इथं आकार देऊन मार्किंग करून कट करायचं आहे म्हणजे फिनिशिंगमध्ये ब्लाऊज येतो त्यामुळं आपण हे इथलं गळारून जिचं कट नाही करणार हे असंच मार्किंग केलेलं ठेवायचं आहे आपल्याला ज्यावेळेस आपण ब्लाऊज शिलाई करू त्यावेळेस आपण जो पाहिजे तो आकार घेऊन घ्यायचा आहे बघा हे आपलं पाठीमागच्या भागाचं कटिंग आहे तर आता आपण समोरच्या भागाचं कटिंग करायचं आहे तर हे आपण असंच त्यावरती ठेवून थोडं मार्किंग करायचं आहे त्यामध्ये आता समोरच्या भागामध्ये काय बदल करायचे ते तुम्हाला मी सांगणार आहे मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इथं आपण डायरेक्ट कटोरी वाढवणार आहोत त्यामुळं आपण समोरच्या भागामध्ये थोडेसे बदल करणार आहोत पाठिंबाच्या भागापेक्षा तर अगोदर आपण उंची टाकून घेऊया आणि त्याच्यानंतर त्यामध्ये चेंजेस करूयाच्या अगोदर आपली हा जो पार्ट आहे तो आपण इथंच असा ठेवून मार्किंग केलं तरीही चालतं आणि मुंडा एक आपला पाठीमागचा दीड इंचचा आहे समोरचा जो आहे तो आपला अर्धा इंच एक इंचचा असतो त्यामुळे मुंड्याचा आकार आपण डबल द्यायचा आहे समोरचा हे बरोबर असं ठेवायचं नाही ह्याच्यामध्ये आपल्याला इथं कटोरी वाढवण्यासाठी आता इथं उंची आहे आपली तर आपण इथं एक्स्ट्रा दीड इंच घेऊन हे परत मार्किंग करूया म्हणजे आपल्याला डायरेक्ट कटोरी वाढवायची आहे त्यामुळं आता आपण इथं दीड इंच घेणार आहोत आपल्या साईडला बंद बाजू आहे बंद बाजूवरच्या साईडला आपल्याला दीड इंचावरती असं मार्किंग करायचं आहे आणि ज्या ठिकाणी दीड इंचावरती मार्किंग केलेलं आहे ते असं बॉक्स तयार करून घ्यायचं आहे आणि ह्याच्यापुढं पूर्ण मापे टाकायचे आहेत जे आपली मापे आहेत ना ती पूर्ण माप हे दीड इंच अंतर सोडायचं त्याच्यापुढं टाकायचे हे कशासाठी तर कटोरी वाढवण्यासाठी हे माप टाकायचं आहे आता ह्याचे पुढं पूर्ण मापं टाकायची हे वाढवलेलं अंतर आहे ते आपलं फक्त कोटरी वाढवण्यासाठी अंतर आहे हे त्यामुळं ह्याच्यामध्ये काही बदल करायचा नाही जसं आहे तसंच मार्किंग करायचं आहे रुंदी शोल्डर मुंडा जे आहे तसंच ते आपल्याला मार्किंग करायचं आहे फक्त मुंडा जो आहे पाठीमागचा मुंड्याला आपण इथं असा आहे एक इंचावरती आकार देऊन घ्यायचा आहे बाकी सर्व माप आपल्याला हेच असं मार्किंग करून व्यवस्थित असं घ्यायचं आहे बघायचं आहे चेक करून आपल्याला कपडा हलू द्यायचा नाही तर थो हाल थोडासा कपडा हालतो आपण तो एकदम व्यवस्थित करून त्याच्या पुढं मार्किंगच्या पुढं आपण म्हणजे दीड अंतर सोडलं त्याच्या पुढं आपण माप घेतलेला आहे हेही तुम्ही लक्षात ठेवा आता आपण हे अगोदर जशाच्या तसं मी मार्किंग करून घेते आणि एक इंचाच्या मुंड्याचा आपण नंतर आकार देऊ शकतो म्हणून अगोदर जशाच्या तसं मार्किंग करून घ्यायचं आहे छातीचा चौथा भाग शिलाई मार्जिन हेही आता आपण जशाच तसं इथं शिलाई मार्जनलाही मार्क करूयात म्हणजे आपल्याला हेही मार्किंग व्यवस्थित करता येईल तर बघा हे आपलं इथं मार्किंग झालेलं आहे आणि रुंदीच्या ठिकाणी आपण हे असं मार्किंग करूया तर बघा हे आपण जशाच तसं मार्किंग केलेलं आहे तर आता आपण समोरच्या भागाचं कटिंग करायचं आहे इथं आपण डबल रुंदी बरोबर आपले अडीच इंच आलेले आहे आणि हे जे आहे ते आपलं तीन इंच शोल्डर आहे आता आपण इथं मुंडेचं माप डबल टाकू एक इंचाचा अगोदर आकार देऊया म्हणजे व्यवस्थित आपल्याला ब्लाऊजचा आकार आपला दिसेल हे जे वेळ आहे ते दीड इंचाचा पाठीमागतात समोरचा आपल्याला बरोबर एक इंचा मुंडा घ्यायचा आहे आणि हिता आपण व्यवस्थित असा आकारही देऊन घेणार आहोत हा आपला छातीचा चौथा भाग हे आपला शिलाई चा माग अशा पद्धतीने आपले आप आप हे मार्किंग झालेलं आहे तर आता आपण माप टाकायचं आहे तर अगोदर आपण समोरचा गळा घेऊयात समोरचा गळा आपला तयार साडेपाच आहे अर्धा इंच शिलाई मार्जिन सहा इंचा आपण गळा इथं मार्किंग करून घेतलेला आहे आणि इथंही आपण गळारून अडीच इंच घेऊन याच तयार करायचं आहे इथं आपण व्यवस्थित असं ब्लाऊजला बोला तर समोरच्या घड्यायला देऊन घ्यायचं आहे आता बघा इथं आपली क्रॉसपट्टी निघत नाही क्रॉसपट्टी आपण दुसरी काढायची आहे इकडच्या साईडला कारण आपण इथं डायरेक्ट कटोरी वाढवणार आहोत त्यामुळं आपली इथं क्रॉसपट्टी निघत नाही तर क्रॉसपट्टी आपण दुसरी काढू आणि ते कशी काढायची तेही दाखवणार आहे तर आता बघा सुरुवातीला दोन इंचा बॉक्स तयार करायचा आहे हे आपण आता कटोरी वाढवत आहोत कुठलेही साईज असू द्या त्यामध्ये तुम त्यावेळेस तुम्ही असंच दोनच इंचांचं घ्यायचं आहे आणि चाळीसच्या पुढच्या ब्लाऊजसाठी इथं जे सोडलेलं अंतर आहे ते दोन इंच घ्यायचं आहे तर प्रत्येक साईजचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत डायरेक्ट कपड्यावरती कटिंग आहेत तेही अपलोड आहेत पण चौथी साईजची डायरेक्ट कपड्यावरती कटिंग होती म्हणून म्हणलं चला डायरेक्ट कपड्यावरती कटिंग कसं करायचं ते बघूयात हे दोन इंचा बॉक्स तयार केलेला आहे तर वरती आपण दोन इंच घ्यायचं आहे अगोदर काय करायचं दोन इंचचा बॉक्स करायचा त्याच्यावरती दोन इंच घ्यायचं आणि समोरच्या गळ्यापासून इथंपर्यंत हे जेवढं अंतर येईल ते क्रॉस मध्ये असं मार्किंग करायचं आहे हे असं क्रॉस मध्ये मार्क करायचं आहे क्रॉस मध्ये मार्किंग केल्याच्या नंतर आता आपल्याला काय करायचं आहे हे दीड इंच अंतर सोडलं त्याच्या समोर छातीचा चौथा भाग आणि दीड इंच जे मार शिलाई मार्जन आहे त्याचा मध्ये काढायचं आहे त्याचा मध्ये काढायचा आहे आपल्याला येईल त्याचा मध्ये करायचं आपल्याला आपलं साडेआठ नऊ आणि दहा आहे तर ह्याचा मध्ये करायचा पाच इंचावर त्याचं मार्किंग करायचं तुमचं जितकं अंतर येईल तितक्यामध्ये तुम्हाला इथं हे बघा आपलं हे बरोबर पाच इंच आलेलं आहे म्हणजे छातीचा चौथा भाग आपला साडेआठ इंच शिलाई मार्जिन दीड इंच म्हणजे दहा इंच झालेलं तर आपलं हे निम्म निम्म आपण करून घेतलेला आहे बरोबर पाच पाच इंचावर घेत हे आपलं आलेलं आहे तर हे झालेलं आहे आपलं काय केलेलं आहे आपण हे दीड इंच अंतर सोडलं आणि छातीचा चौथा भागाने मार्जन आहे त्याचा मध्ये काढलेला आहे आणि मध्यावरती मार्किंग केलेलं आहे आणि इथं समोरच्या गळेच्या तिथं एक इंचावरती मार्किंग केलेलं आहे हे पॉईंट आहे ते तुम्ही लक्षात ठेवा हे दोन इंच हे वरती दोन इंच याचा मध्ये काढणे लिहून घ्यावं ही आणि त्याप्रमाणे कटिंग करा आता इथं आकार देण्यासाठी इथं समोरचा एक इंचचा मुंडा आहे एक इंचाच्या मुंड्यापासून इथं तुम्हाला अडीच पावणे तीन इंचावरती मार्किंग करा अडीच किंवा पावणे तीन इंचावरती मार्किंग जा कर ये वाशा कर ताशित करा आणि कर हे जे आहे ते असं बोल आकारमध्ये जोडून घ्या अशा पद्धतीनं हे असं व्यवस्थित अशी तो आपडच्या साईडचा आकार आलेला आता आपण इकडच्या साईडला आकार देण्यासाठी हे जे आहे ते असं क्रॉसमध्ये मार्किंग करायचं आहे हे क्रॉसमध्ये मार्किंग करायचं आहे क्रॉसमध्ये मार्किंग केल्याच्यानंतर आपल्याला याचा मध्ये घ्यायचं आहे म्हणून डबल फोल्ड टेप करायचा आणि याचा इथं मध्य काढून घ्यायचा आहे मध्य काढलेला आहे त्या ठिकाणी आपण दोन इंच किंवा अडीच इंच घेतलं तरीही चालेल त्यामध्ये काहीच बदल होत नाही दोन इंच किंवा अडीच इंच घेतलं तरी चालेल आपण परत एकमेकावरचे टोके ठेवून तर माप आपण कमी जास्त करू शकतो म्हणजे क्रॉस जे अंतर आलेलं आहे ते कट करू शकतो म्हणून इथं तुम्ही दोन इंच घेतलं तरी चालेल किंवा अडीच इंच घेतलं तरी ही चालेल इथं आपण दोन इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि हे क्रॉसमध्ये आपल्याला तोडून घ्यायचं आहे म्हणजे बघा आपण इथं डायरेक्ट कटोरी वाढवलेली आहे एकदम सोपी पद्धत आहे सहज एकदम सहज कोणाच्याही लक्षात येईल आणि परफेक्ट येईल एकदम अशा पद्धतीने मी तुम्हाला इथं सांगितलेलं आहे बघा इथं मी काय केलेलं आहे डायरेक्ट कटोरी वाढवून घेतलेली आहे तर अशा पद्धतीने आपलं हे डायरेक्ट कटोरी वाढवून घेतलेली आहे तर कशी वाढवली कटोरी तुम्हाला आणखीन एक पुढेच मी समजावून सांगते तर बघा काय केलेलं आहे आपण पाठीमागचा जो पाठ आहे तो जसाच तसा मार्किंग केलेला आहे मार्किंग कसं केलं अगोदर दीड दीडी इंच अंतर पूर्ण उंचीवरती पूर्ण उंची मध्ये उंचीमध्ये मिक्स केलेलं नाही आपण ज्या इथं उंची घेतलेली आहे पूर्ण उंची घेतली त्याच बाजूला इथं दीड अंतर सोडून घेतलेलं आहे आणि त्याच्या पुढं आपण पाठीमागचा जो पाठ आपण चा हा माप काढलेला आहे त्याचा इथं मार्किंग केलं मार्किंग केल्याच्यानंतर आपल्याला एक इंचा मुंडा दिला बदल काय काय केले समोरचा गाळा घेतला त्याच्यानंतर आपण छातीचा चौथा भागाने शिलाई मार्जिनलाही मार्किंग केलेलं आहे त्याच्यानंतर आपण काय केलेलं आहे दोन वरती हा बॉक्स तयार केलेला आहे इथं क्रॉसपट्टी मिळत नाही आपण क्रॉसपट्टी दुसरी काढायची आहे त्याच्यानंतर दोन इंचा बॉक्स तयार केला त्याच्यावरती दोन इंच घेतलं समोरच्या गळ्यापासून दोन इंचापर्यंत क्रॉसमध्ये मार्क केला आहे जितकं अंतर येईल तितकं क्रॉसमध्ये मार्क करायचं अंतर मोजायचं नाही फक्त क्रॉसमध्ये मार्क करायचं त्याच्यानंतर आपल्याला हे मार्क केल्याच्यानंतर काय करायचं आहे एक इंचाचा मुंडा आहे तिथून तुम्ही अडीच पावणे तीन इंचावरती मार्क करायचं आहे अडीच किंवा पावणे तीन इंच त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे छातीचा चौथा म्हणजे हे दीड इंच अंतर सोडून छातीचा चौथा भाग आणि जे शिलाई मार्जन आहे त्याचा मध्य करायचा मध्यावरती मार्किंग करायचं आहे जितकं येईल तितकं प्रत्येक साईजच्या ब्राऊननुसार असंच कटिंग करा, करा। मध्यावरती मार्किंग केलेलं आहे मध्यावरती मार्किंग केल्यानंतर इथं आपण दोन वरती घेऊन क्रॉसमध्ये जे जोडलेलं आहे इथून इथपर्यंत इथून जे मध्य आहे तिथपर्यंत असं क्रॉसमध्ये मार्किंग करायचं आहे क्रॉसमध्ये मार्किंग केलेलं आहे तिथंच ह्या क्रॉसचा आपल्याला मध्य घ्यायचा आहे आणि मध्य ज्या ठिकाणी घेतलेलं आहे तिथं आपल्याला दोन इंचावरती मार्किंग करायचं आहे दोन इंचावरती मार्किंग करून इथून इथं आणि इथून इथं क्रॉसमध्ये जोडून घ्यायचं आहे आणि आपल्याला परत इथं गळ्याच्या तिथं एक इंच घेऊन आपल्याला इथून आपण पाहुणे तीन आडीच घेतलेलं हे तिन्ही पॉईंट जोडायचे म्हणजे आपली डायरेक्ट कटोरी इथं तयार झालेली आहे तर अशा पद्धतीने समोरच्या भागाचं हे आपलं एकदम व्यवस्थित असं मार्किंग झालेलं आहे तर हे कटिंग कसं करायचं तर हा भाग आपल्याला फक्त टोटोली वाढवण्यासाठीच पाहिजे होता त्यामुळं आपण हे आता असं कट करायचं आहे तर हा कपडा आपण उरला आपण पायपिंगसाठी गणपतीसाठी वापरू शकतो कपडाही आपला वेस्ट होत नाही छोटी कटोरी काढून मोठी कटोरी काढताना आपला कपडाही पुरत नाही आणि वेळही जातो आणि अशा पद्धतीनं ब्लाऊज जर तुम्ही कट केला तर तुमचं ब्लाऊज जे उतरणारं शोल्डर आहे ते कधीच उतरणार नाही हे खूप परफेक्ट माप आहे त्यामुळे तुमचं शोल्डर जर उतरत असेल तर तुम्ही नक्की या पद्धतीने एकदा तुमचा ब्लाऊज बघा परफेक्ट येईल आपण आता तशा तसं मार्किंग जसं आहे तसं आपण कट करायचं आहे खूप सोपी पद्धत आहे एकदा जरी व्हिडिओ बघितला तर तुमच्या नक्की परफेक्ट असं लक्षात येतं इंचा मुंडेच जे आहे ते कटिंग करायचं आहे तर एक इंचा मुंडा आपला हे झालेला आहे समोरचा पार्ट आहे आपला ब्लॅंडर आपलं कटिंग झालेलं आहे हे अस्तर आहे त्याच्यानंतर आपण ब्लाऊज हे कटिंग करणार आहोत आणि साईड तयार झालेली आहे आपली तर हा उरलेला कपडा आपण साईला ठेवूया आणि कटोरी आपण कशी तयार करायची ते बघूया तर बघा आता आपलं हे कटोरी तयार झालेली आहे तर आता हे टोकाने आणि हे टोके एकमेकावरती ठेवायचं आहे आपल्याला आणि बरोबर आलेलं आहे तर बघायचं आहे तुम्ही जास्त असेल तर कच करायचं बघा इथं तुम्ही दोन इंच घेतल्यामुळे थोडंसं अंतर उरलेलं आहे अडीच इंच घेतलं तरी थोडं जास्त उरतं त्यामुळे दोन किंवा अडीच इंच सुद्धा खाली घेतलं तरीही चालतं काहीही फरक पडत नाही व्यवस्थित येते आपली अशी कटोरी एकदम छान अशी व्यवस्थित तयार झालेली आहे तर कटोरी लांबटका दिसत आहे तर ब्लाऊजची उंची आपली जास्त आहे त्यामुळे ही अशी आपली कटोरी तयार झालेली आहे तर बघा तर प्रत्येकाचं उंची व्यवस्थेनुसार माफी वेगळं वेगळं असतं कमी जास्त असतं प्रत्येकाचं आणि हे आपली साईडपट्टी आहे तर व्यवस्थित असं आपलं समोरच्या भागाचं कटिंग झालेलं आहे आणि पाठीमागच्या भागाचंही झालेला आहे तर आता आपण बाई कटिंग आणि क्रॉसपट्टी कशी तयार करायची ते बघूयात तर व्हिडिओ पूर्ण बघा स्किप करू नका म्हणजे तुम्हाला व्यवस्थित असं लक्षात येईल आता आपण अगोदर जो आपला कपडा उरलेला आहे त्यामध्ये आपल्याला बाई कटिंग करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर उरलेल्या कपड्यामध्ये आपण क्रॉसपटी दोन जॉईंट देऊनही कट करू शकतो कारण आपला अस्तरचा ब्लाऊज आहे ती आपली आपल्या साईडनी जाणार आहे मी त्यामुळं आपण अगोदर बाईचं कटिंग करायचं आहे अस्तरची बाई आहे त्यामुळं मार्जिन जे आहे ते आपण अर्धा इंच मिक्स करणार आहोत जे आपण माफी दाखवलेली आहे त्याप्रमाणेच तुम्हाला इथं कटिंग करून घ्यायचं आहे तर आता आपलं हे तयार झालेलं आहे बघा इथं आपण आता भाईची घडी माप टाकण्यासाठी काय केलेलं आहे अगोदर आपण डबल फोल्ड आपला कपडा होता त्याला चार फोल्ड असे केलेले आहेत म्हणजे चार पदरी आपण हे केलेलं आहे बंद बाजू चार फोल्डची बंद बाजू जी आहे ती आपल्या साईडला ठेवायची बंद बाजूवरती उंची टाकायची म्हणजे चार फोल्ड आहेत हे दोन आणि हे दोन चार म्हणजे दोन्ही साईडचे आपल्या भाई तयार होतात पेपरवरती आपण डबल फोल्ड करतो आणि कपड्यावरती ठेवतो पण आता ही डायरेक्ट कपड्यावरती आहे म्हणून चार फोल्ड आले पाहिजे आणि ही चार फोल्डची बंद बाजू आहे तर उंची टाकायची आहे तयार उंची आपली पाच आहे आणि अर्धा इंच आपलं मार्जिन आहे म्हणून साडेपाच इंचावरती तर, तर तुम्हाला मार्किंग करून घ्यायचं आहे अर्धा इंच ह्यामध्ये आपण मार्जिन मिक्स केलेलं आहे तर बघा आता आपण इथं उंची घेतलेली आहे तर इथल्याही साईडला आपण उंची घेऊयात म्हणजे साडेपाच इथं पण आपण मार्किंग करायचं आहे बाईचं केल्यानंतर आपण ही बॉक्स तयार करू बॉक्स तयार करायच्या अगोदर छातीचा चौथा भाग टाकायचा आहे साडेआठ इंच इथं साडेआठ इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे आपल्याला म्हणजे आपली भाई जी आहे ती परफेक्ट बसते नाही मी बाई कटिंग करताना आपण छातीचा चौथा भाग टाकत असतो तो तुम्ही टाकायचा आहे साडेआठ इंचाचा बॉक्स तयार केलेला आहे आपली पाच इंचाची भाई आहे त्यामुळे इथं आपण अडीच इंच कॅफाईट घ्यायचं आहे अडीच इंचावरती मार्किंग केलेलं आहे तिथं आपण लगेच दीड इंचावरती एक मार्किंग करायचं आहे इथंही आपण दीड इंचावरती मार्किंग करायचं आहे त्याच्यानंतर आपल्याला ह्या दीड इंचापासून या दीड इंचापर्यंत असा व्यवस्थित असा भाईला आकार देऊन घ्यायचा आहे दुसरा आकार आपण अशा पद्धतीने देऊ घ्यायचं आहे आणि आता आपण दंडघीर टाकायचा आहे आपला दंडगेर जो आहे तो सहा इंच आहे चौथी साईचा ब्लाऊज आहे दंडगीर सहा इंच मार्जिन जे आहे ते दीड इंच घ्यायचं आहे आणि हे क्रॉसमध्ये असं मार्किंग करायचं आहे यामध्ये आपण मार्जिन सहित मिक्स केलेला आहे म्हणजे साडेपाच इंच आहे हे आपलं अर्धा इंच आपलं शिलाई मार्जिन आहे तर बघा आता आपलं हे बाईचं कटिंग हे झालेलं आहे हे आपण कट करून घेऊया व्हिडिओ मोठा आहे पण आपलं डायरेक्ट कटिंग आहे त्यामुळं तुम्हाला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघायचा आहे कारण त्यामुळे आपलं जे आहे मापे परफेक्ट आपले आपण कशी टाकायची ते पूर्ण असं झालेला आहे आपण आता भाई उकलून घ्यायचे आहे आपण उकलून घेतल्याच्या नंतर जो हा पार्ट आहे तो तो कट करायचा आहे असं व्यवस्थित आपण आकार देऊन भाईचं कटिंग केलेलं आहे तर बघू शकता भाई ही आपली व्यवस्थित अशी कटिंग झालेले आहे आकारही आपले भाईचे व्यवस्थित आलेले आहेत अशा पद्धतीचे आकार आले ना तर भाईमध्ये कुठेही घोळ वगैरे पडत नाही तर बघा बाईचंही आपलं व्यवस्थित असं कटिंग झालेलं आहे बाईचं समोरचं पाठ कटोरी झालेली आहे आता आपण क्रॉसपट्टी काढायची आहे तर आता क्रॉसपट्टी किती इंचाची काढायची तर दहाच इंच घ्यायचं छातीचं चौथा भागाने शिले मार्जिन जेवढं आहे तेवढीच क्रॉस क्रॉसपट्टीची रुंदी घ्यायची आहे त्यापेक्षा कमी नाही घ्यायची जितकं छातीचा चौथा भागाने आपण मार्जिन मिक्स केलं तेवढंच दहा इंचच घ्यायचं आहे तर बघा आपला कपडाही पुरतो दहा इंचावरती आपल्याला मार्किंग करायचं आहे तर आपण ही डायरेक्ट कटोरी वाढवली आहे त्यामुळे कपडा पुरतो छोटी कटोरी मोठी कटोरी काढताना कपडा पुरत नाही तर आता इकडल्या फिटिंगच्या साईडला आपल्याला अडीच इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि आपल्याला इथं तीन इंचावरती मार्किंग करायचं आहे त्याच्याऐवजी आपण इकडच्या साईडला इथून कडे घेऊया म्हणजे आपल्याला इकडं आपला कमरे कमरपट्टी काढताना कपडा पुरेल म्हणून आपण एकदम इकडे कडेला अडीच इंच घेऊयात दहा इंचावरती मार्किंग करूयात आपण इथं येईल हे मार्किंग म्हणजे इकडं आपण कमरपट्टीसाठी कपडा वापरू शकतो इथं तीन इंच घ्यायचं आहे लोहुकलूपट्टीच्या साईडला आपण तीन इंच घ्यायचं आहे परत इथं अडीच इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि आता क्रॉस पट्टीला आकार देण्यासाठी आपल्याला हे जे आहे ते असं क्रॉस घ्यायचं आहे इथून आकार द्यायला सुरुवात करायची आणि अशा पद्धतीनं क्रॉस मध्ये असं मार्किंग करून घ्यायचं आहे तर बघा हे पट्टी ही आपली व्यवस्थित तयार आहे तर अशाच पद्धतीनं आपण पूर्ण ब्लाउजची कटिंग केलेली आहे आणि कमरपट्टी आहे ती तुम्ही एक इंचाची काढा हुकलूक पट्टी आहे ती लुकची पट्टी आहे ती दीड इंचाची काढा हुकची पट्टी आहे ती दोन इंचाची काढा लुकच्या पट्ट्या आहेत ते दोन दोन इंचाच्या काढल्या तरीही चालतील अशा पद्धतीनं आणि पायपिंगसाठी एक एक इंचाची पट्टी काढायची आहे तर अशा पद्धतीनं मी तुम्हाला पूर्ण ब्लाउजचं कटिंग करून दाखवणार आहे आता हुक पट्ट्या काढत बसलं तर वेळच खूप जातो आपला व्हिडिओ मोठा झालेला आहे त्यासाठी मी पट्ट्या जे आहेत ते तुम्हाला जशा सांगितल्या आहे त्याप्रमाणे कट करून घ्या अशाच पद्धतीनं मी तुम्हाला चौतीस साईजच्या ब्लाऊजचं परफेक्ट कटिंग दाखवलेलं आहे हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर चॅनेलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद